नमस्कार, मी स्नेहल. वडी बनवायची म्हटलं की खूप सारी भांडी निघतात आणि खूप सारा पसारा निघतो. तर आज आपण बिलकुल पसारा न करता आणि कमी भांडी यामध्ये वडी कशी बनवता येईल ते बघूया. ही वडी आपण बनवणार आहे, ही उकडण्याची गरज पडत नाही, अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता आपण इथे पालक घेतलेली आहे. पालक आधी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मग आपण आता ती बारीक चिरून घ्यायची. अगदी बारीक चिरायची म्हणजे आपली जी वडी आहे ती खूप छान होते. पालकची ही वडी बोललं की मुलं खायला नको बोलतात, पण आपण ज्या पद्धतीने वडी बनवणार आहे ना, अशी वडी जर तुम्ही बनवली तर मुलं आवडीने खातात आणि त्यांना समजतसुद्धा नाही ही कसली वडी आहे ते. खूप चवीला छान लागते. आता ही आपण सगळी पालक अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता वडीसाठी आपण थोडंसं वाटण तयार करू. मिरची, लसूण, आलं, थोडीशी कोथिंबीर आणि इथे थोडासा पुदिना घेतला आहे. पुदिन्यामुळे काय होतं, ही पालकचा जो स्मेल असतो तो येत नाही. आता आपण इथे बेसन पीठ घ्यायचं आहे. मी इथे बेसन पीठ घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं आहे, 3 चमचे तांदळाचं पीठ टाकलं आहे आणि बेसन पीठ, त्यामध्ये पांढरे तीळ टाकलेले आहेत आपण. आणि जे आपण मिरचीचं वाटण करून घेतलं आहे भरडसं, ते यामध्ये टाकून घ्यायचं. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण चवीनुसार मीठ टाकलं आहे, हळद, गरम मसाला हे सगळं टाकून आता यामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करून याचे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण थोडंसं पाणी टाकलं आहे आणि यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. अगदी यामध्ये ज्या गुठळ्या असतील या चमच्याच्या छायाने चमच्याने या पूर्ण काढून घ्यायच्या आणि हे बघा असं याचं बॅटर बनवलेलं आहे आपण. आता हे थोडा वेळ बाजूला ठेवू आपण. आणि जी आपली पालक आहे तर इथे आपण एक पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून जे आपण पालक चिरून घेतले ती पालक याच्यावरती टाकायची आणि थोडीशी परतून घ्यायची. म्हणजे पालकचा जो कच्चा स्मेल असतो तो निघून जातो आणि पालकमध्ये जे पाणी असतं ते सुद्धा थोडं कमी होतं. आता इथे जे आपण बॅटर तयार करून घेतलं आहे ते बॅटर यामध्ये थोडं थोडं टाकून घ्यायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. ही अगदी सोपी पद्धत आहे. ही पद्धत जर तुम्हाला आवडली तर ही व्हिडिओ नक्की शेअर करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा, कारण मला कमेंट्स वाचायला खूप आवडतात. आता हे जे बॅटर आहे हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅस आपला स्लो आहे आणि स्लो गॅसवरती आपण हे चांगलं एकजीव करून घ्यायचं.
थोडंसं शिजवून घ्यायचं, म्हणजे याच्यातला कच्चापणा निघून जातो आणि याचा असा गोळा तयार व्हायला लागला की आपण गॅस बंद करायचा आहे. इथे मी चाळणीला थोडंसं तेलसुद्धा लावून घेतलेलं आहे आणि जे आपण बॅटर तयार केलं आहे ते सर्व यावरती काढून घ्यायचं. तुम्हाला किती जाड आणि पातळ हवी त्यानुसार इथे तुम्ही थापून घ्यायचं आहे. आता इथे मी थोडंसं जाडसरच लावलं आहे. जर तुम्हाला हे जाड वाटत असेल तर आणखीन दुसऱ्या ताटलीलासुद्धा तेल लावून त्याच्यावरती हे असं थापून घ्यायचं आहे. वरती थोडेसे पांढरे तीळ टाकलेत, हे दुसऱ्या ताटलीमध्ये सुद्धा मी असं काढलेलं आहे. आणि आता याच्यावरती तीळ टाकून आपण त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. थोडंसं थंड झाल्यावरती वड्या पाडायच्या आणि एक 15 मिनटामध्ये आपली ही पालकची वडी तयार होते. आता या सुरीच्या सहाय्याने आपण याच्या वड्या पाडलेल्या आहेत आणि एक वडी तुम्हाला मी उचलूनसुद्धा दाखवते. अगदी मस्त अशा चौकोनी याच्या वड्या निघतात. तुम्ही इथे पातळ जरी केल्या तरी चालेल, खूप छान लागतात. आता या आपल्या वड्या तयार आहेत आणि या आपण आता तळून घ्यायच्यात. इथे आपल्याला आता उकडण्याची गरज नाही, म्हणजे अगदी घाईच्या वेळेस तुम्हाला ही पद्धत उपयोगीला येईल आणि झटपट अशा तुम्ही पालकच्या वड्या बनवू शकाल. असं बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं आणि आयत्या वेळेला जेव्हा तुम्हाला घाई असेल तेव्हा तुम्ही तळून काढू शकता. अगदी खूप छान अशा खुसखुशीत अशा या पालकच्या वड्या आपण आज इथे तयार केलेल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.